नमस्कार मित्रांनो, सकाळी सकाळी भेटला मला चंदू. चंदूले म्हटलं, चाल येतं का जावळाच्या कार्यक्रमाले? तर चंदू म्हणे, नाही येत म्हणे मी जावळाच्या कार्यक्रमाले, बाबा येत आहेत म्हणे. तर चंदू मी घरी गेलो. घरी आधीच बैठक बसेल होती. तर तेवढ्यात पवन आला. पवन आला, पवन आणि मी आणि दाम्या आम्ही चाललो जावळाच्या कार्यक्रमाले. पवननं किक मारली, दाम्या बसला गाडीवर. दाम्या, मी आणि पवन आम्ही निघालो जावळाच्या कार्यक्रमाले. जावळाच्या कार्यक्रमाला जाता जाता नाश्ता पण करावा म्हटलं, तर नाश्ता करण्यासाठी आम्ही थांबलो. खिचडी आणि रस्सा घेतला आम्ही. मी आणि पवन यांनी नाश्ता केला दबावून दाबून. समोर गेलो पेट्रोल पंपावर, पेट्रोल टाकायचं होतं, तर गाडी लावली पेट्रोल पंपावर. काका म्हणे, कितीचं टाकू? आम्ही म्हणलं, टाकून द्या, फुल करून टाका म्हणलं, लय फिरायचं म्हणलं आज आम्हाला. काकाने केली टँकी फुल. शुभम हसे. लगेच समोर गेलो, नागरताचं मंदिर दिसलं देवीचं. चला म्हणलं, दर्शन पण घ्यावं. दर्शन घ्यायला आम्ही अंदर गेलो. मी, शुभ्यान, पवन्या अंदर झालो मंदिरामध्ये दर्शन घेण्यासाठी. शुभ्यानं सगळ्या देवाचे दर्शन घेतले. लय पुजारी आहे बाबा तो, माळा गळ्यात त्याच्या. निघालो तिथून आम्ही. चष्मा घ्यायचा म्हणे, चष्मा घेतला शुभ्याले. त्या चष्मा घेतल्याच्यानंतर म्हणे सॉक्स पण भुलले म्हणे, सॉक्स पण घ्यायचे म्हणे. सॉक्स घेतले गड्याले, पसंत येत नव्हते, शेवटी घेतले सॉक्स आणि निघालो सरळ कार्यक्रमावर. कार्यक्रमावर पोचलो आम्ही, ते चालू होतं काही ना काही. तर शुभ्यानं लय मेकअप गिकअप केला गड्याला, लयच मेकअपची सवय आहे. मेकअप केला, सरळ गेलो कार्यक्रमावर. दिसला तिथले कार्यक्रमाचं बजेट, लगेच लावला फोन त्यानं, या म्हणे गड्या सगळ्यांना, शिजलं सगळं. लगेच आम्ही गेलो मंदिरावर देवाचं दर्शन घ्यायला. मंदिराकडे देवाचं दर्शन घ्यायला गेलो. इथं चालू होते गड्याचे जावळं. कार्यक्रम गिरक्रम झाला. या दोघाचा विषय काहीतरी चालू होता, चिकनच्या बाराचा काहीतरी विषय चालू होता गड्याचा. आम्ही घेतलं जेवायले आणि जेवण एक नंबर होतं, बाकी काही म्हणा. आणि शुभ्या तिकडं बाजूलाच उभं होता आमच्या, कारण त्याला जमत नाही चिकन वगैरे जमत नाही, गळ्यात माळ आहे त्याच्या. मग त्याला एकटं जेवू घातलं बाबा शाकाहारीमध्ये. लगेच तिथून निघालो आम्ही घराकडे.
घराकडे.